नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मूग डाळीची खिचडी. तर इथे बघा मी अर्धा कप मूग डाळ घेतले आणि पाव कप तांदूळ घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा जिरं, तूप चम एक चमचाभर घेतलं आहे. लसणीच्या पाकळ्या घेतल्या तीन आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत दोन ते तीन. तर सगळ्यात आधी आपल्याला हे तांदूळ आणि जे डाळ आहे ना ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर मी एका गॅसवरती बघा म्हणजे कढई गरम करून घेतली, त्यामध्ये तूप गरम करून घ्यायचं. एक चमचा तूप घातलेला आहे इथे मी आणि इथे थोडंसं जिरं घातलं आहे पाव चमचाभर. कढीपत्त्याची दोन पानं आहेत ती घातलेली आहेत. त्यानंतर हे लसणीच्या पाकळ्या घेतल्या तीन आणि त्या हलक्याशा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. आणि ही खिचडी आहे ना ती करायला एकदम सोपी आहे आणि जर घरामध्ये एखादं पेशंट वगैरे असेल, त्याला पोटाच्या काही तक्रारी वगैरे असतील ना, तर तुम्ही ही खिचडी करू शकता. आणि कशी पचायला एकदम हलकी असते आणि यामध्ये जास्त काही म्हणजे मसाले न घालता आपल्याला ही खिचडी करता येते आणि एकदम सोपी आहे करायला. यामध्ये तूप घालून तुम्ही ही खिचडी पेशंटला देऊ शकता. तर आता इथे बघा आपले हे तूप गरम झालेलं आहे आणि लसूण पण छान असा सोनेरी झाला आहे. त्यावरती आता मी हे धुवून घेतलेले तांदूळ आणि डाळ घातलेली आहे. तर इथे तुम्ही प्रमाण बघितलं असेल, मी डाळीचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. अर्धा कप डाळ घेतले आणि पाव कप तांदूळ घेतलेले आहेत. तर हे तांदूळ आहेत ते आपले गावठी आहेत आणि म्हणजे वाडा कोलम तांदूळ आहेत. तर आता हे सगळं परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये ना पाव चमचाभर हळद घालून चवीनुसार मीठ घालायचं. आणि ह्या खिचडीला कसं आता अर्धा कप आपण डाळ घेतली आणि पाव कप तांदूळ घेतलेत ना, तर इथे मी तीन ग्लास भरून अगदी पाणी घालणार आहे, कारण ह्या खिचडीला शिजायला थोडं पाणी जास्त लागतं, कारण ही खिचडी कशी मऊ व्हायला लागते, त्याच्यामुळं आपण ती पेशंटला वगैरे अशी देऊ शकतो. तर आता बघा मी तीन ग्लास यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला हे छान शिजवून घ्यायचे आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे आपल्या ह्या खिचडीला. इथे बघू शकता मी अधेमध्ये असं म्हणजे हलवून घ्यायची ती. तर आता इथे बघा, हे बघा आता आपली ही खिचडी आहे ते म्हणजे पाणी पण आटलेलं आहे आणि आपण आता चेक करूया. हे बघा डाळ पण थोडी शिजलेली आहे, तांदूळ पण शिजलेले आहेत, पण अजून थोडी आपल्याला मऊ होण्यासाठी पाच मिनटं द्यावी लागतील. तर त्यावरती आपण झाकण ठेवूया. तर आता इथे तुम्ही बघू शकता झाकण काढलेलं आहे मी, पाच मिनटं होऊन गेली आहेत आणि आपली एकदम खिचडी आहे ती छान शिजलेली आहे, मऊसूत अगदी पोटाला छान अशी पचायला पण एकदम सोपी अशी ही खिचडी आहे. तर आता आपण ना ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे बघा मी आता एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि पेशंटला देताना म्हणजे कसं असं वरतून तूप घालायचं किंवा आपण सुद्धा कधीतरी ही खिचडी हलका आहार म्हणून घेऊ शकतो. पचायला एकदम हलकी असते आणि वरतून तूप घालायचं, चवीला खूप छान लागते, सगळ्यांनाच आवडते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.